टेंभी नाक्याची दुर्गेश्वरी या एका कारणामुळे आनंद दिघेंनी 48 वर्षापूर्वी केली नवरात्रीला सुरुवात. नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर दरम्यान नवरात्र उत्सव साजरा केला जात आहे. नवरात्रीनिमित्त विविध प्रसिद्ध मंडळात देवी विराजमान झाली आहे. सोमवारी ठाण्यातील दुर्गेश्वरी टेंभी नाक्याची देवीचा आगमन सोहळा पार पडला. यावेळी असा जल्लोष आणि उत्साह पाहायला मिळाला. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध देवीपैकी एक म्हणजे धर्मवीर आनंद दिघे यांची ठाण्यातील दुर्गेश्वरी देवी होय. ठाण्यातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे आनंद दिघे यांच्या देवीचा आगमन सोहळा असून नवरात्री उत्सवाचं हे 48वं वर्ष आहे. ही देवी आनंद दिघेंची देवी, टेंभी नाक्याची देवी, ठाण्याची दुर्गेश्वरी अशा विविध नावांनी ओळखली जाते. या देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविक लाखोंच्या संख्येने गर्दी करतात. या देवीच्या स्थापनेमागे काय इतिहास आहे, आनंद दिघे यांनी ही देवी सुरू करण्याचा निर्णय का घेतला आणि यंदाच्या नवरात्रीतले काही खास क्षणचित्र आणि देवीची आकर्षक मूर्ती पाहूया. कळस नसलेले देवीचे मंदिर. 51 शक्तिपीठापैकी असलेल्या या देवीचे महत्त्व जाणून घेऊया. यामुळे नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात ठरलं. मित्रमैत्रिणींनो, हे माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नवरात्र उत्सवात गरबा, दांडिया खेळण्याचा उत्साह आणि जल्लोष पाहायला मिळतो. गरबा दांडियांच्या आयोजनात सर्वसामान्य ठाणेकर व गोरगरिबांच्या गरब्याचा आणि नवरात्र उत्सवाचा आनंद घेण्यासाठी अडवणूक केली जात होती. हीच बाब आनंद दिघे यांना खटकली आणि त्यांनी टेंभी नाका या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा करून या ठिकाणी गरबा दांडियांचं आयोजन करण्याचं ठरवलं. 1978मध्ये साजरी झाली पहिली नवरात्र. सन 1978मध्ये आनंद दिघे यांनी पहिली नवरात्र साजरी केली. आनंद दिघे यांनी भरवलेल्या गरब्यात पहिल्याच वर्षी हजारो दांडिया रसिकांनी हजेरी लावली. भाविकांची गर्दी, टेंभी नाक्यावरील दांडियांची चर्चा मुंबई आणि इतर शहरापर्यंत पोहोचली. त्या काळी कोणतेही निर्बंध नसल्याने गरबा रसिकांसाठी सकाळी 6 वाजेपर्यंत दांडिया सुरू असायला. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आता जेवढी भाविकांची गर्दी असते त्याहून जास्त गर्दी आनंद दिघे साहेब यांच्या टेंभी नाक्यावरील देवीच्या दर्शनाला व्हायला लागले. साक्षात्काराने घडली देवीची मूर्ती. गौरी पूजनानंतर देवीची मूर्ती घडवण्याच्या कामाला सुरुवात केली जाते. विशेष म्हणजे वेगवेगळ्या मुहूर्तांवर देवीची संपूर्ण मूर्ती घडवली जाते. आनंद दिघे यांना झालेल्या साक्षात्काराने देवीच्या मूर्तीचा चेहरा बनवण्यात आल्याने आजही तसाच मातृतुल्य चेहरा कायम आहे. त्यात कोणत्याही प्रकारचा बदल केला गेला नाही. या देवीच्या मूर्तीचं महत्त्व इतकं आहे की या देवीच्या मूर्तीसारख्या मूर्तींची मागणी मोठ्या प्रमाणात असते. नवरात्रीनिमित्त जत्रा. या दरम्यान मोठी जत्रा देखील या ठिकाणी भरत होती. तशीच जत्रा आता देखील नवरात्र उत्सवादरम्यान या ठिकाणी भरलेली पाहायला मिळत आहे. या जत्रेत वेगवेगळ्या पारंपरिक कलाकृती सादर झाल्या आणि लाखो भाविक इथे उपस्थित होते. रांगोळी, ढोल ताशांचा नाद, आदिवासी नृत्य आणि इतर कलाकृती यंदाच्या वर्षाचं आकर्षण होतं. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.